अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालयातील एक्सरेची इमारत पाडल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात कोविड वार्डात एक्सरे डिपार्टमेंट स्थलांतरित करण्यात आले आहे. मात्र वार्डापासून एक्सरे वार्डापर्यंत अत्यंत खडतर रस्ता असल्याने हातगाड्यावर अथवा व्हीलचेअरवर नेल्या जाणाऱ्या रुग्णाचे काय हाल होत आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो. विशेष म्हणजे काल वंचितच्या वतीने डीन यांना विविध मागण्याचे निवेदन दिले. यावेळी वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांनी बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी 4 दिवसात हा वार्डापासून एक्सरे डिपार्टमेंटपर्यंतचा रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा वंचितच्या स्टाईलने बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला जाईल असा गर्भित इशारा दिला आहे. बांधकाम खात्याचे अधिकारी किती या इशाऱ्याची गंभीरपणे दखल घेतात व समस्येचा विचार करतात येणाऱ्या काळातच हे लक्षात येईल. मात्र रुग्णालयात येणाऱ्या रुग्णासाठी कमी आणि भलत्याच बाबीसाठी बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचा काम करण्यावर सध्या तरी भर दिसत आहे. तात्पुरत्या स्वरूपात व्यवस्था असेल तर पक्का रस्ता बनवता आला नाही तरी तात्पुरत्या स्वरूपात सदरील रस्ता बनवला तर रुग्णाच्या वेदना कमी होतील. माणुसकीच्या दृष्टीने पाहून बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी तातडीने निर्णय घेण्याची गरज आहे. वंचितच्या जिल्हाध्यक्षांनी त्यांची स्टाईलने जाब विचारण्याआधी सदरील रस्ता दुरुस्त केला जाईल अपेक्षा करायला काय हरकत आहे?
पर याच कोविड रुग्णालय कोविडच्या वॉर्डच्या बाजूला शिफ्ट केलेले आहे. ते OPDपासूनचं अंतर जवळपास 400 मीटरचं अंतर आहे. जाणं येणं हे खूप दूरचं अंतर होतं आहे. या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी जाणारा रोड आहे तो अत्यंत खराब रोड आहे आणि त्या ठिकाणी समजा एखादा ऑर्थोचा पेशंट जर एक्सरेला घेऊन जायचं जर झालं तर अक्षरशः तो पेशंट त्या ठिकाणी जाईपर्यंत मरण यातना भोगतोय, हे आमच्या आम्ही डोळ्यांना पाहिलेलं आहे. या संदर्भामध्ये आम्ही अधिष्ठाता साहेबांसोबत चर्चा केली तर त्यांचं म्हणणं असं आलं की संबंधित BNCला आम्ही या संदर्भामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे, पण संबंधित BNCचे अधिकारी या रोडकडे दुर्लक्ष करत आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला एक गोष्ट बोलायची आहे. आपल्या अंबाजोगाईच्या हॉस्पिटलला आज आपण जर फिरून पाहिलं तर बऱ्याच मोठमोठ्या इमारती अद्ययावत इमारती उभ्या आहेत. मग या इमारतीसाठी निधी येतो आणि ह्या रोडसाठी का निधी उपलब्ध होऊ शकत नाही? तर मी आज BNCच्या अधिकारी कर्मचारी यांना अधिकारी यांना सज्जड इशारा देऊ इच्छितो की जर का 4 दिवसामध्ये जर हा आपण रोड व्यवस्थित केला नाही तर वंचित स्टाईलनं तुम्हाला कसं नीट करायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. तर मी पुन्हा एकदा सांगतो की जो रोड आहे एक्सरे डिपार्टमेंट ते OPD आणि कॅज्युअल्टी, तो तात्काळ त्यांनी नीट करून घ्यावा ही या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. अन्यथा यापुढे जर का आमच्या या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर कशा पद्धतीनं तुम्हाला नीट करायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.